तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सिडकोच्या माध्यमातून माझे पसंतीचे सिडकोचे घर ही सव्वीस हजार घरांची योजना नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, लॉन्च करण्यात आलेली आहे. आणि त्याचे जे काय आता घरांची पसंतीचा क्रम आहे तो पसंतीक्रम निवडण्याची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, नोंदणी केलेली आहे, सगळ्यांना मेसेज गेलेले आहेत. आणि आता दिनांक परवापासूनच म्हणजे साधारणतः अकरा तारीख अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून याची ऑनलाईन घर पसंती करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. आणि आता मित्रांनो दहा अकरा बारा तेरा म्हणजे अकरा बारा तेरा तिसरा दिवस आहे या घरासाठी ऑनलाईन नोंदणी करण्याचा किंवा सॉरी ऑनलाईन घरे निवडण्याचा. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब हाती आलेली मित्रांनो ती म्हणजे सिडकोच्या लॉटरीच्या रिस्पॉन्स कशा प्रकारचा आहे. कारण आतापर्यंत जर तुम्ही होल सगळा डेटा बघितला किंवा सगळ्यात जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर काही काही ठिकाणची घरं ही जवळजवळ फुल होत आलेली आहेत, बुकिंग फुल होत आलेली आहे. त्या संदर्भात अनेक काही कमेंट सुद्धा केल्या की किमतीवरून जे काही वादन सुरू आहे त्याच्यावरून वादन सुरू आहे. पण इथे मात्र जसं आपण सांगितलं होतं की ही घरे सर्वसामान्यांसाठी नसून इन्व्हेस्टर लोकांसाठीच आहे आणि त्याचं कुठेतरी एक प्रूफ आपल्याला नक्कीच मिळत आहे, कारण बऱ्याच ठिकाणची घरे ही ऑलमोस्ट फुल होत आलेली आहेत. नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणची घरे फुल होत आलेली आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणच्या घरांच्या ठिकाणी खूप सारे अर्जदार जास्त अर्ज आलेले आहेत, हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेतो मित्रांनो. चला सर्वप्रथम मी तुम्हाला कम्प्युटरच्या स्क्रीनवर दाखवतो की तुमच्या पसंती क्रमाचं तुम्ही जर लॉग इन केलं, लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं पेज होईल, ओपन होईल मित्रांनो. पहिले तुम्ही ऑप्शन्स पहा, मी फक्त एल आय जीचं सांगतोय. एल आय जी मध्ये अगोदर बघूया, नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ई डब्ल्यू एस बघूया. खांदेश्वर रेल्वे स्टेशन, आता खांदेश्वर रेल्वे स्टेशनचं जर तुम्ही पाहिलं तर ई झिरो वन या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं मित्रांनो तर आपण ज्या दिवशी व्हिडिओ बनवला त्या दिवशी ते सगळं ब्लँक होतं, म्हणजे सगळं जास्त घरे उपलब्ध होती, जास्त फ्लोअर उपलब्ध होती. पण आता जर तुम्ही पाहिलं तर पहिला मजला हा फक्त हँडिकॅपसाठी आहे, त्याच्यामध्ये दिव्यांग व्यक्तींसाठी घरे आहेत. घरे किती आहेत असं जर विचारलं तर त्याच्यात आपल्याला कळेल की एक घर दिव्यांग व्यक्तीसाठी आहे, एकूण चार फ्लॅट या ठिकाणी आहेत. पण मजला दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, आठवा सोडा, नववा आणि दहावा या सगळ्या ठिकाणी खूप सारे अर्जदार लॉटरी जिंकण्याची संधी कमी, म्हणजे ऑलरेडी बऱ्याच जणांनी या ठिकाणी ऑलरेडी बुकिंग केलेलं आहे, जे खूप साऱ्या अर्जदारांनी या ठिकाणी बुकिंग केलेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून कुठेतरी खांदेश्वर रेल्वे स्टेशन येथील प्रकल्पाला खूप चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. दुसरा प्रकल्प आहे खारघर बस टर्मिनल. आता खारघर बस टर्मिनल जर पाहिलं तर त्या ठिकाणी दोनच इमारती आहेत, जे काही आपण एल आय जी उत्पन्न गटासाठी आहेत. त्याची जर तुम्ही माहिती पाहिली तर ऑलमोस्ट इथले मजले पहा सगळे खूप सारे अर्जदार लॉटरी जिंकण्याची संधी कमी, हे फक्त आपल्याला उपलब्ध आहे. त्याच्यात काही घरे उपलब्ध आहेत, पण ऑलरेडी इथे बऱ्याच ठिकाणी म्हणजे जास्तीत जास्त फॉर्म आलेले आहेत. म्हणजे खारघर जे काही एल आय जीचा एरिया आहे तिथे तीनशे चाळीस घरे आहेत, त्याला मात्र खूप चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं पाहिलेलं आहे. आपण पाहिलं मित्रांनो की जो काही खार खारघरचा प्रकल्प आहे माझे पसंतीचे सिडकोचे घर, त्याच्यामध्ये तुम्ही खारघरची जी काही किंमत आहे ती आपण पाहिले की अठ्ठेचाळीस पूर्णांक तीस म्हणजे अठ्ठेचाळीस लाख तीस हजार एवढी त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. आणि त्याला सुद्धा आता इथे पहा तुम्ही अठ्ठेचाळीस पूर्णांक तीस एवढी त्याची किंमत आहे मित्रांनो. तीनशे चाळीस फ्लॅट आहेत आणि तीनशे बावीस स्क्वेअर फीटचा हा एरिया आहे. तर ही हा प्रकल्प आहे खारघरचा जो या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा प्रकारे इथे आता कुठेतरी आपल्याला जे काही आहे ते जास्त स्पर्धा असल्याचं दिसून येत आहे. नंतर आपण जाऊया पुढे मित्रांनो, पुढे तळोजा सेक्टर क्रमांक सदतीस. आता तळोजा सेक्टर क्रमांक सदतीस या ठिकाणचा जर तुम्ही डिटेल पाहायचा प्रयत्न केला तर आपण फक्त एक एक बिल्डिंगचा आपण चेक करूया. Number one, number two, number three, number four. फक्त पहिला मजला ऑलरेडी बुक होत आलेला आहे, बाकी सगळे मजले आपल्याला खाली आहे. तुम्ही कधीही इथे घर बुक करू शकता. सध्या प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे एल वन आहे, एल टू आहे, सगळ्या मजल्यावरती पहिल्या मजल्यावर सगळे पहिल्या मजल्याला जास्त प्रिफरन्स या ठिकाणी असल्याचं दिसून येत आहे. याच्यानंतर आपण जाऊया मित्रांनो खारघर रेल्वे स्टेशन, जो काही टू बी एच केचा फ्लॅट आहे, जो काही टू बी एच केचे फ्लॅट आहे ज्याच्यावर खूप मोठी टीका झाली होती सिडकोच्या घरांवरती किमतीवरून. तिथे जर आपण पाहिलं खारघर बस रेल्वे स्टेशनचा जो एरिया पाहिला इथे सुद्धा अद्यापही घरं विकली जात नाहीत. येथील घरांच्या किमती बऱ्यापैकी जास्त असल्यामुळे याला जास्त रिस्पॉन्स मिळताना दिसून येत नाही. तुम्ही पाहू शकता सगळे मजले अद्यापही खाली आहेत. म्हणजे जवळजवळ सत्त्याण्णव लाख किंमत आहे मित्रांनो या घरांची, आणि सत्त्याण्णव लाखामध्ये कोण घर घेईल असा प्रश्न अनेकांनी या ठिकाणी निर्माण केला होता आणि म्हणून खारघर याला सुद्धा बराच कमी प्रतिसाद असल्याचं दिसून येत आहे. नंतर उलवे खारकोपर सेक्टर क्रमांक सोळा ए इथे सुद्धा एल I ची काही घरे होती मित्रांनो. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी सुद्धा सगळे मजले अजूनही खाली आहेत, म्हणजे अजूनही तिथे प्रॉपरली रिस्पॉन्स मिळालेला नाही, लक्षात घ्या. म्हणजे खारकोपर उलवे इथे एल I च्या घरांसाठी सुद्धा अद्यापही म्हणजे तुम्ही सध्या तुम्ही सगळी घरं बुक करू शकता. अजून खूप सारे अर्ज जो ऑप्शन आहे इथे अजूनही आलेला नाही, म्हणजे अजूनही बरेच मजले बाकी आहेत बुकिंगसाठी. याच्यानंतरचा विचार केला मित्रांनो तर पनवेल बस टर्मिनल. तर पनवेल बस टर्मिनल तुम्हाला काय वाटत असेल मला सांगा बरं, पनवेलला रिस्पॉन्स मिळेल मिळेल किंवा नाही? तर नक्कीच तो मिळू शकतो मित्रांनो, कारण तोही लोकॅलिटी खूप चांगली आहे. इथे जर पाहिलं तर पनवेलचे सुद्धा जवळजवळ सगळेच मजले फुल होत आलेले आहेत. तिथे खूप मोठा रिस्पॉन्स, खूप चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणजे खूप सारे अर्जदार लॉटरी जिंकण्याची संधी कमी आहे. दुसऱ्या मजल्यावर तुम्ही लॉटरी जिंकण्याची संधी आहे, पण तिसऱ्या मजल्यापासून पुढे तुम्हाला लॉटरी जिंकण्याची संधी खूप कमी आहे मित्रांनो. आणि हे सगळ्या मजल्यावरती अपंगासाठी सुद्धा घरे आहेत आणि सर्वसामान्य जनतेसाठी सुद्धा घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. जो tower E B zero one असं आपण दिलेला आहे. ई बी झिरो टू मध्ये सुद्धा बघितलं तर इथे सुद्धा ऑलरेडी घरं ही बुक होत आलेली आहेत. दोन्ही ठिकाणी ही घरे बुक होत आलेली आहेत. त्याच्यानंतर पहा मित्रांनो वाशी ट्रक टर्मिनल. तुम्हाला काय वाटतं वाशीचं, वाशीचा काय रिस्पॉन्स असायला हवा? तर जसं अपेक्षा होती की वाशीला किमती खूप आहेत आणि तिथे घरे येणार, अर्ज येणार नाहीत, बरोबर तीच अपेक्षा या ठिकाणी खरी ठरताना दिसून येते मित्रांनो. कारण वाशीला सुद्धा हवा तसा अद्यापही रिस्पॉन्स मिळताना दिसून येत नाही, फक्त आलेला आहे. बाकीच्या ठिकाणचे सुद्धा मजले तुम्ही प्रॉपरली पाहू शकता कोणत्या ठिकाणी किती रिस्पॉन्स मिळालेला आहे. तर यानंतर मित्रांनो आपण पुढच्या वेळेस कोणत्या कोणत्या फ्लोअरवरती कोणत्या कोणत्या इमारतीला किती रिस्पॉन्स आहे आपण पुढील भागात नक्कीच व्यवस्थितरित्या समजून घेऊया. पण एकंदरीत आतापर्यंत इतिहास पाहिला मित्रांनो तर खांदेश्वर रेल्वे स्टेशन, अं, मानसरोवर रेल्वे स्टेशन, पनवेल या ठिकाणी ही घरे मोठ्या प्रमाणात उपलब्ध अस- जास्त कॉम्पिटिशन असल्याचं दिसून येत आहे. म्हणजे फक्त एल I साठी जे काही ऑप्शन आहेत, पण मानसरोवर, पनवेल आणि खांदेश्वर या ठिकाणी खूप चांगला रिस्पॉन्स आहे. खानगर खा खारघर बस टर्मिनल सेक्टर क्रमांक चौदा, अठ्ठेचाळीस लाखाचे घर, त्याला सुद्धा चांगला या ठिकाणी प्रतिसाद दिसून येत आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.